कौल साटलेवाडीच्या बाजूने लागला व प्रथम त्यांनी मैदान स्वीकारलंय व आमंत्रण दिले चढाईसाठी ते गांगोबा माईनवाडी संघाला. माईनवाडी संघाकडून विशाल दोन दोन एक दोन ची साखळी लावली ते विशालसाठी.
एका बाजूला विशाल आहे आणि दुसऱ्या बाजूला सौरभ आहे, आ, सुयश आहे. बघूया कोण यशस्वी होणार आहे. जबरदस्त सुयश. मागच्या सामन्यात समीर या खेळाडूचा आपण खेळ बघितला होता. एक जबरदस्त खेळ करून आपल्या सामन्यात अति अटीतटीच्या वेळेस सामना आपल्या बाजूने खेचून आणण्यात यश मिळालं होतं. असा सौरभ अमरे एक नावाजलेला खेळाडू आहे. कित्येक मैदान समीर याने गाजवलेली आहे. समीर
नक्की शिंदे सर. त्याचप्रमाणे गांगोबा माईन संघ संघाकडून सुद्धा विशाल सुद्धा हा त्यांचा हुकमी एक्का एक अष्टपैलू खेळाडू ज्याने कित्येक असे मैदान गाजवलेले. दहा नंबर जर्सी प्रदान केलेला माईनवाडी संघाचा खेळाडू दोन एक दोन दोन ची साखळी लावली ती
अविनाश चढाईसाठी सज्ज होतोय.
अविनाश.
विशाल याचा साथीदार एक नावाजलेला, हा सुद्धा चांगल्या प्रकारचा खेळ मागच्या सामन्यात या खेळाडूकडून बघितलेला आहे. एक उंचपुरा चढाई पट्टू आहे, खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. बघूया बोनस गुण यशस्वी होतो का. पंच सुद्धा अतिशय नावाजले आहेत, निश्चितपणे यशस्वी झालेलाच आहे. सौरभ सौरभ सुद्धा एक असा खेळाडू आहे की तो सहजासहजी कोणाच्या जाळ्यात फसत नाहीये. अतिशय नावाजलेला खेळाडू. आ शेवटच्या क्षणी सौरभला मागे खेचण्यात आलं होतं सहज. समीर जर का बघितलं तर आता मला वाटलं होतं मध्यरेषेला स्पर्श केला तर साधारणतः साती जणांना या ठिकाणी सौरभ मैदानाच्या बाहेर करणार होता.
चांगलं
मात्र शेवटच्या क्षणी सौरभला विशाल यांना मैदानाच्या बाहेर काढलं जातंय विशाल याच्याकडून.
एक आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर गेलाय तो साटलेवाडी संघाचा अविनाश खोलवरची चढाई करतोय, ज्याने मागील चढाईमध्ये बोनस गुण घेतला होता. असा विशाल शांत झालाय आणि बोनस गुणाची कमाई करून आपल्या मैदानात परत.
निश्चितपणे जबरदस्त सामना हा समीर आपल्याला निश्चितपणे बघायला मिळणार आहे आणि रसिक प्रेक्षकांना सुद्धा हा सामना अत्यंत महत्वाचा बघायला मिळणार आहे. सौरभ मैदानाच्या बाहेर आहे, आता जबाबदारी वाढणार आहे ती सुयश याची. बघूया सुयश कसा खेळ करणार आहे. सुयश सुद्धा एक चांगल्या प्रकारचा खेळाडू आहे समीर. जर का सडपातळ बांध्याचा जरी असला तरी अतिशय वेगवान चढाई करण्याचा ज्याचा मानस आहे. आणि मी आताच तुला सांगितलं समीर, एक गुण प्राप्त होतोय, सौरभ मैदानाच्या आतमध्ये येतोय समीर.
नक्की शिंदे सर पुन्हा एकदा अविनाश ज्याने मागील सलग दोन रेडवरती आपले बोनस पॉइंट घेऊन गेला होता असा अविनाश.
अविनाश अविनाशला जाणीव आहे की आपण सुद्धा बाद व्हायचं नाहीये, आपण सुद्धा विशाल बरोबर तोडीस तोड खेळणार आहे खेळाडू आहोत, त्यामुळे आपण सुद्धा मैदानात थांबणं गरजेचं आहे. इथं थांबणं गरजेचं होतं. आत्मघातकी हल्ला इथं झालेला आहे.
स्वतःहून या ठिकाणी आत्मघातकी हल्ला होतोय. एक गुण प्राप्त होतोय सौरभ. पुन्हा एकदा सौरभला सर समीर या ठिकाणी सूर गवसत नाहीये, मात्र पूर्वार्ध आहे. एकंदरीत जर का सुरुवातीपासूनच थोडीशी चांगल्या प्रकारची आघाडी, एक लीड ज्याला म्हणतो ती घेतली जाते माईनवाडी संघाकडून. सौरभ चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. सौरभला थोडासा मनात भीती असणार आहे, थोडासा पोटात गोळा आलेला असणार आहे, कारण सौरभला मगाशी या ठिकाणी टॅकल होऊन सौरभ मैदानाच्या समीर बाहेर होता.
टाइम घेतलाय.
समीर सुद्धा चांगल्या प्रकारचं या ठिकाणी समालोचन करताना बघायला मिळतं. समीर सुद्धा क्रिकेटचा एक उत्कृष्ट समालोचक म्हणून ज्याची गणना होते. नक्कीच समीर, मला सुद्धा क्रिकेटचा भरपूर आनंद, समालोचनाची संधी मिळत असते. दरम्यान पुन्हा एकदा भूस्वतंत्र केलं जातं. अविनाश मैदानाच्या बाहेर जातोय. आता विशालची जबाबदारी वाढणार आहे, त्याच्या साथीदारांची जबाबदारी वाढणार आहे, कारण एक आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहे. सौरभ चढाईसाठी येतो. सौरभला कशी पकड करायची आहे याची नक्की जाणीव असणार आहे विशाल याला. रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे. सौरभनं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत. एक उत्कृष्ट फलंदाज, एक उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, एक उत्कृष्ट चढाईपट्टू म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं सौरभ. सौरभ आता जाणीव आहे की सौरभला जाणीव असणार आहे की आपण आता गाफील राहून चालणार नाही. आपण जर का गाफील राहिलो तर प्रतिस्पर्धी संघाला त्याचा फायदा होणार आहे, कारण आपण दोन गुणांनी पिछाडीवर आहोत समीर.
अविनाश बाहेर असताना आता सॉरी माफ करा, अविनाश बाहेर असताना आता विशाल स्वतःच्या खांद्यावरती धुरा घेऊन दोन एक दोन ची साखळी लावली ती विशालसाठी. माईनवाडी संघाचा एक चांगला अष्टपैलू खेळाडू विशाल. सुयश
डुअर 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 डायरेक्ट साठी सुयश येतोय. बघूया आता सुयशला जबाबदारी वाढणार आहे, कारण एक गुणांक प्राप्त करावाच लागणार आहे. इकडे भोंगा वाजला की तिकडे चढाईपट्टूच्या पोटात गोळा आलेला असणार आहे की दोन चढाई निष्फळ झालेले आहेत, त्यामुळे या चढाईमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करायचंच आहे.
जा ना, घुस ना आतमध्ये. तिच्या आईला गेला बघ कुठे.
एक बोनस गुण आहे साटलेवाडी संघाला, एक गुण आहे माईनवाडी संघाला. यानंतरचा फटकरेवाडी आणि ओएमके करंबेळे याच्या पुढचा सामना आहे. फटकरेवाडी वर्सेस ओएमके करंबेळे. दरम्यान अविनाश चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. जबरदस्त डिफेन्स आहे. एक बोनस गुण आहे माईनवाडी संघाला, एक गुण आहे साटलेवाडी संघाला.
अविनाश जरी बाहेर गेला असला तरी एका गुणाची कमाई करून तो बाहेर गेलाय बोनसच्या स्वरूपात. पुन्हा एकदा सौरभ सोनू दोन दोनची साखळी लावली ती सौरभ याला.
उत्कृष्ट अशी खोलवर चढाई केलेली सौरभ
या सौरभच्या हाताचं मेजरमेंट काढायला हवंय. एवढ्या लांबनं या ठिकाणी डिफेंडरला अचूक टिपतो. जबरदस्त खेळाडू प्रदर्शन आहे. हा समीर क्वार्टर फायनलचा सामना आहे, त्यामुळे अत्यंत महत्वाचा सामना आहे. या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे आणि याच्यानंतरचा जो क्वार्टर फायनलचा सामना आहे त्या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे तो संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे. जबरदस्त आहे. त्यामुळे हे जे दोन सामने आहेत अत्यंत महत्वाचे असे सामने आहेत. नक्की जबरदस्त सामना आहे. आता मात्र सूर गवसलेला आहे. सौरभ याला दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण असताना अविनाश मैदानाच्या बाहेर आहे, त्याचा साथीदार मैदानाच्या बाहेर आहे. आता मात्र जबाबदारी समीर वाढणार आहे ती विशाल याची. saurabh ambre सुद्धा एक नावाजलेला खेळाडू आहे. सौरभला सूर गवसलेला आहे. मागच्या पूर्वार्धाच्या सुरुवातीच्या काळात त्या ठिकाणी सौरभला सूर गवसत नव्हता. वेळेअभावी सौरभ आपल्या प्रांगणात परततोय. विशाल जबाबदारी वाढलेली आहे. दोन साथीदारांना मैदानात आणायचंय समीर.
नक्की शिंदे सर, एक अविनाश असा अष्टपैलू त्यांचा चढाईपटू जो मैदानाच्या बाहेर आहे त्याला आत आणणं खूप गरजेचं आहे, कारण हा क्वार्टर फायनलचा सामना आहे. दोन्ही संघ गाफील राहणार नाहीत. चांगलं असं बदल आहे ते आपल्याला बघायला भेटते ते विशाल याकडून.
टाइम आउट घेतलाय. सामन्याचं मध्यंतर आहे. मध्यंतराला गुणफलक आहे पाच सहा. जबरदस्त सामना आहे. सहा गुण आहेत माईनवाडी संघाचे, पाच गुण आहेत साटलेवाडी संघाचे. एक गुणाची नाममात्र आघाडी आहे माईनवाडी संघाकडे. पण आमचे आज वाकडे झालेले आहेत. पुन्हा एकदा मध्यंतरानंतर जाऊया, निर्णायक सत्राला सुरुवात होते. आता मात्र जो संघ छोट्या छोट्या चुका करणार आहे, ज्या संघाचा संयम सुटणार आहे तो संघ स्पर्धेतून बाहेर जाणार आहे आणि प्रतिस्पर्धी संघ सेमीफायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे. त्यामुळे आत्ताची वेळ महत्वाची आहे. निर्णायक सत्र आहे. अजितच्या हातात घड्याळ आहे. सात मिनिटांचा कालावधी आता शिल्लक आहे. गुणफलक आहे सहा पाच. सहा गुण आहेत माईनवाडी संघाचे, पाच गुण आहेत ते साटलेवाडी संघाचे. जबरदस्त सामना आहे. विशाल चढाईसाठी सज्ज होतोय. विशालला जाणीव आहे की आपले दोन साथीदार मैदानाच्या बाहेर आहे. सौरभ नावाजलेला खेळाडू, सौरभची दमछाक झालेली आहे या ठिकाणी. दहा नंबर जर्सी परिधान केलेला सौरभ चढाईसाठी सज्ज होतोय. सौरभला बोनस ऑफ असणार आहे. पाच डिफेंडर मैदानात आहे आणि आपल्या प्रो कबड्डीचा तो नियम आहे, पाच किंवा पाच पेक्षा कमी डिफेंडर जर का मैदानात असतील तर बोनस गुण मिळत नसतो. हा नियम आहे कबड्डीचा. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. जबरदस्त सामना आहे. प्रेक्षकांची उत्कंठा वाढत चाललेली. हा सामना कोण विजेता होणार आहे, सेमीफायनल मध्ये कुठला संघ विजेता होणार आहे? काल चाळकेश्वर उजगाव आणि सुकाई नांदज या दोन संघांनी सेमीफायनल मध्ये प्रवेश करता झालेले संघ आहेत. आज बघूया दोन संघ कुठले सेमीफायनल मध्ये प्रवेश करते होणार आहेत. निदान रेषा पार करतोय सुयश राळे.
थर्ड रेड आहे, डुअर डायरेक्ट आहे. निश्चितपणे पंचांचं अचूक लक्ष बघायला मिळतंय. डुअर डायरेक्ट साठी सज्ज होतोय सुयश राळे. सुयश राळे आला की समजायचं ही डुअर डायरेक्ट आहे. पुन्हा एकदा दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे. या ठिकाणी चक्रव्यूहात फसतोय सुयश. जबरदस्त डिफेन्स केला जातोय, एक गुणांकन प्राप्त होतोय. ही सुद्धा डुअर डायरेक्ट आहे. अविनाश अविनाश मैदानात येतोय, आधारस्तंभ मैदानात आहे आणि डुअर डायरेक्ट इकडे बजर झालेला आहे. बघूया अविनाशला बाद होण्यात मदत येते का. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. सुयश राळे मैदानाच्या बाहेर आहे. आता मात्र शेवटच्या क्षणी अविनाशला पुषतंत्र आहे. एक गुण आहे. सुयश राळे मैदानात येतोय, सौरभ चढाईसाठी हजर होतोय. क्वार्टर फायनलचा सामना आहे. या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे सेमी फायनल मध्ये प्रवेश करता होणार आहे, त्यामुळे आत्ताचा सामना महत्वाचा आहे. दोन दोन एकचं क्षेत्ररक्षण आहे. saurabh ambre चढाईसाठी सज्ज होतोय. एक आधारस्तंभ, स्वतः कर्णधार, जबरदस्त कर्णधाराला साजेसा खेळ या ठिकाणी बघायला मिळतोय. वेळेअभावी सौरभ याला आपल्या प्रांगणामध्ये परत यावं लागतंय, तिथेच थांबावं लागतंय. विशाल चढाईसाठी सज्ज होतोय. बघूया अकरा नंबर जर्सी परिधान केलेला विशाल एक नावाजलेला खेळाडू आहे. विशालची सुद्धा जबाबदारी वाढणार आहे, कारण महत्वाचे त्याचे सुद्धा दोन साथीदार मैदानाच्या बाहेर आहेत. लाईनमन आपली जागा सुरळीतपणे पार पाडा. आपण अचूक लक्ष ठेवायचं आहे लाईनमन, कारण हा सामना महत्वाचा. शेवटची चार मिनिटं आहे. गुणफलक आहे सात सहा सहा सात. एक गुणांची नाममात्र आघाडी आहे. शेवटची चार मिनिटं आहेत. माईनवाडी संघाकडे एक गुणाची नाममात्र आघाडी आहे. सात गुण आहेत माईनवाडी संघाचे, सहा गुण आहेत साटलेवाडी संघाचे. पुन्हा एकदा आक्रमण सौरभ. सौरभला जाणीव आहे की सामना तसा काही अजून रंगतदार आपल्याला बघायला मिळणार नाही, त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचा धोका पत्करायचा नाहीये याची नक्कीच जाणीव असणार आहे. निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रमाणात परतोय. विशाल चढाईसाठी सज्ज होतोय. थर्ड रेडसाठी या ठिकाणी बघायला मिळतो राकेश रैनाक आणि कुलदीप शिगवण. चढाई पंच म्हणून डोर डायरेक्ट आहे. सुयश राळे आलेला आहे. सुयश आला म्हटल्यावर थर्ड रेडचा भोंगा निश्चितपणे वाढणार आहे. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. पुरुष तंत्र होतंय सुयश याला. टाइम आउट आहे. जबरदस्त सामना आहे. शेवटची तीन मिनिटं आहेत. डुअर डायरेक्ट आहे. शेवटची तीन मिनिटं आहेत. अजित मोहिते यांचा निर्देश येतोय की आता तीन मिनिटांचा कालावधी शिल्लक आहे. इकडे बजर झालेला आहे, भोंगा वाजलेला आहे, त्यामुळे एखादा गुण प्राप्त करायचा आहे. जबरदस्त डिफेन्स आहे, छान डिफेन्स आहे, ऍडव्हान्स टॅकल आहे.
एक गुण प्राप्त होतोय. सौरभ चढाईसाठी सज्ज होतोय. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे. क्वार्टर फायनलचा सामना आहे. सौरभची दमछाक झालेली आपल्याला त्याच्या चेहऱ्यावरूनच निश्चितपणे या ठिकाणी अनुभवलं जात आहे की सौरभ दमलेला आहे. दहा नंबर जर्सी परिधान केलेला सौरभ एक छान बदलालित्य बघायला मिळतंय. अत्यंत वेगवान चढाई करण्याचा मानस आहे सौरभ याचा. बघूया, थोडीशी दमछाक आहे. दमछाक अभावी सौरभ आपल्या प्रांगणामध्ये निश्चित प्रयत्न आहे. महत्वाचा सामना आहे. टाइम आउट आहे. क्वार्टर फायनलचा सामना आहे. या सामन्यात जो संघ विजय जबाबदारी. आता बघूया, शेवटची दोन मिनिटं आहेत. Last two minutes. Saurabh चढाईसाठी सज्ज होतोय. जबरदस्त खेळ आहे. एका बाजूला सौरभचा बघण्यासारखा खेळ आहे, दुसऱ्या बाजूला विशालला विशालचा बघण्यासारखा खेळ आहे. एका बाजूला सुयशचा बघण्यासारखा खेळ आहे, दुसऱ्या बाजूला अविनाशचा बघण्यासारखा खेळ आहे. जबरदस्त संघ आहे. दोन्ही संघ नावाजलेले संघ आहेत. क्वार्टर फायनलचा सामना आहे. सौरभ मैदानाच्या बाहेर आहे. पुन्हा एकदा अविनाश चढाईसाठी सज्ज होतोय. अविनाश निदान रेषेच्या आसपासची खेळी आहे. या मला पकडा असं आव्हान करतोय. अजितचं सुद्धा घड्याळाकडे तातडीने लक्ष आहे. सकट जबरदस्त लक्ष बघायला मिळतंय. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे. लास्ट वन मिनिट्स, शेवटचं एक मिनिट आहे. इथं थांबणं गरजेचं होतं, इथं थांबणं गरजेचं होतं. काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे, काही क्षणांचा खेळ शिल्लक आहे. बघूया, पुन्हा एकदा एक गुण प्राप्त होतोय. अविनाश चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. टाइमपास सत्र अवलंबलं जातंय. पाठून कॉल द्यायचा नाहीये आणि हा आपला नियम आहे. बघूया, जबरदस्त सामना आहे. दहा नंबर जर्सी परिधान केलेला क्वार्टर फायनल साठी हा सामना आहे. विशाल, माफ करा, अविनाश चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. आणि बघूया पुन्हा एकदा सौरभ. वेळ संपते. गुणफलक आहे नऊ दहा. एक गुणाने माईनवाडी संघ विजेता होतोय. एक गुणाने एक गुणाने माईनवाडी संघ विजेता होतोय आणि सेमी फायनल मध्ये प्रवेश करता होतोय.